महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेच्या वतीने सातपूर परिसरातील SI hospital मागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पटांगणात भव्य आर्म टेनिस बॉल स्पर्धा भरविण्यात आली होती. त्यामध्ये नाशिक ग्रामीण तर नाशिक शहरातून बहुसंख्य संघांनी आपला सहभाग नोंदविला होता. या स्पर्धेला मोलाचे मार्गदर्शन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रकाश लोंढे व PL ग्रुपचे अध्यक्ष भूषण लोंढे व तसेच दानशूर दीपक लोंढे यांचे लाभले होते. या स्पर्धेची सांगता दिनांक 17 मार्च रोजी करण्यात आली. दरम्यान या प्रसंगी विजेता संघाला उत्तर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रकाश लोंढे, PL group संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष भीमराव आहिरे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष अरुण रामराजे, नंदुरबार येथील सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब ब्राह्मणे, जितेंद्र तायडे, समाधान जगताप, भीम जयंती 2024 नवनिर्वाचित अध्यक्ष ज्वाला प्रसाद यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. दरम्यान महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेच्या ओव्हर टेनिस बॉल स्पर्धेमध्ये एकूण 32 संघांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत पहिले बक्षीस सातपूर युनायटेड या संघाला ट्रॉफी व 31,000 रुपये रोख रक्कम उत्तर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या हस्ते देण्यात आले. तसेच दुसरं बक्षीस ब्लू लोशन रोख रक्कम 21,000 रुपये, तिसरं बक्षीस नाशिक लॉयन 11,000 रुपये, तसेच चौथं बक्षीस आदिवासी बॉईज 7,000 रुपये देण्यात आले. तसेच बेस्ट फिल्डर म्हणून मयूर वाघ, बेस्ट बॅट्समन म्हणून लक्ष्मण महारा, बेस्ट बॉलर म्हणून योगेश गायल, तर man of the series Manoj Nana Jaybhave आदींना देण्यात आले. दरम्यान या प्रसंगी विजेता संघाला उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रकाश लोंढे, PL group संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष भीमराव आहिरे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष अरुण रामराजे, बाळासाहेब ब्राह्मणे, जितेंद्र तायडे, समाधान जगताप, भीम जयंती 2024 नवनिर्वाचित अध्यक्ष ज्वाला प्रसाद, आनंद शिंदे, गज्जू वैरागर, बबलू तुपलोंडे, राहुल काळे, बुरा जगताप, बाळासाहेब सोळशे, अशोक नेटावटे, राहुल गायकवाड, विक्की लोंढे, संदीप वानखडे, राकेश झालटे, तसेच या स्पर्धेसाठी अनिकेत कटारे, मयूर वाघ, सनी पाटील, नासिम खान, रोहित काळे आदींनी परिश्रम घेतले आहे.
कायम टिकवायचं आहे आणि 2 नंबर आल्याने 1 नंबर कधी येऊ अशा तयारीने कामाला लागायचं. कळत न कळत आयोजन करताना काही चुका झाल्या असतील, पंचाच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करेन. मला वाटत नाही असं घडलं कधी, पण तरी कळत न कळत दुर्लक्ष झालं असेल.
काउंटिंग मध्ये मोजण्या तिकडे तिकडे एखादा तफावत झाली असेल, परंतु अटीतटीच्या स्पर्धेमध्ये तुम्ही सर्वांनी, विशेषतः नुसते खेळाडू खेळत असतात, परंतु त्यांना ताकद देणारे, बळ देणारे ग्राउंडच्या बाहेर तुमच्यासारखे माझ्यासारखे उभे असतात. ही जर ताकद तुमच्या मागे नसली तर कोणताही खेळाडू त्या ताकदीनं स्पिरिटनं खेळत नाही. त्याचा खेळ खेळण्यासाठी त्याला नाही वाटत की मी आउट व्हावं, त्याला वाटत नाही मी असं करावं, परंतु दुर्दैवानं समोरच्या खेळ्या त्यांना कळत नसतात आणि त्या खेळा अचूकपणे त्याला आम्ही नसनाडी म्हणतो. जशी वार्डातली जनतेची किंवा डॉक्टर नसनाडी ओळखून त्याला चांगल्या पद्धतीनं ट्रीटमेंट देतो, तशा पद्धतीनं तुम्ही चांगल्या पद्धतीनं अधिक प्रगती करा. जाहीर मला आश्वासन देता येत नाही, पण तन मन धनासहित मी माझं परिवार आपल्या सोबत राहील. आश्वासन देता येत नाही, तुम्ही जाहीर सांगितलं असतं, परंतु आचारसंहितेचा कालावधी आहे. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये सुद्धा लोक नुसतं म्हणतात संविधान संविधान आमच्या बापाचं, पण आम्ही बापाचे लेकरं जरी असलो तरी त्याचं पाळण्याचं काम तुम्ही सर्वांनी केलं. हे स्पर्धक असतात, अशा पद्धतीने तुम्ही खेळा चांगल्या पद्धतीने. मी माझा पक्ष आणि माझा परिवार, बक्षीस किती रुपयाचे, बक्षीस काय याला अजिबात महत्व देऊ नका. होय, माझं प्रावीण्य मला दाखवताना की तुम्हाला संधी कुठं कमी पडली, मी कुठं कमी पडलो, मला काय सेवालोकन करायचंय, मला काय चुका दुरुस्त करायच्या, ह्या चुका दुरुस्त करण्याचं चिंतन मारण्या करण्यासाठी चिंतन आणि मनन अशा पद्धतीने आपण करावं. ते करण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन छोटे मोठे कार्यकर्ते करतात. जे आयोजन करतो तसं भूषण भाऊ किंवा मी, आम्ही फक्त, परंतु सर्व जे करतो ते सर्व करते धरते तुम्ही आहात. तुमच्यामुळं हा स्पर्धा यशस्वी झाल्या, म्हणून स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या स्वागत करा. पुनश्च सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. अशाच पद्धतीनं तुम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये असाल तिथं तिथं आपली प्रगती करा. नाशिक जिल्हा हा बालेकिल्ला आहे. सर्वच पद्धतीनं त्या लेकरांनी मला अभिमान वाटला त्याचा की त्यांनी समोरच्या टीमचं सुद्धा अभिनंदन केलं, ह्या लेकरांनी सुद्धा त्यांचं अभिनंदन केलं. ही प्रथा आहे, आपण एकमेकांना सन्मान करा. हा सन्मान प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करण्याचा सन्मान तुम्ही एकमध्ये कायम राहा. खेळ संपला याचा अर्थ आपली स्पर्धा संपली. आपल्याला परत एका जिल्ह्यानं परत तुम्हाला सुदैवाने कधी मी अशा शुभेच्छा देईन की कदाचित तुम्ही भारताच्या संघामध्ये सातपूरच्या किंवा जिल्ह्यातले असाल तर तेव्हा मला अभिमान वाटेल की आम्ही त्यावेळेस एकमेकाच्या विरोधात लढत होतो. आज आम्हाला एकमेकाला देशासाठी लढायचंय, राज्यासाठी लढायचंय, जिल्ह्यासाठी लढायचंय, तालुक्यासाठी लढायचंय, शहरासाठी लढायचंय. मला थोडं वाईट वाटत होतं, सातपूर सातपूर म्हणत होते, जिल्हा जिल्हा म्हणत होते, परंतु दुर्दैवानं ही माझी परंपरा आहे, मला कायम ठेवायची, कायम तुम्ही टिकवली. धन्यवाद.
आमचे नेते लोंढे साहेब यांच्या भेटीच्या दरम्यान एक क्रिकेटचा अत्यंत चांगला असं क्रिकेट या ठिकाणी बघायला मिळालं आणि मी विशेष करून अभिनंदन करतो विजेत्या टीमचं, त्या सर्वांच्या खेळाडूंचं.
आणि जी दुसरी टीम आहे ती टीमने सुद्धा अत्यंत चांगलं एफर्ट केलं आणि त्या दोघं संघांच्या दरम्यान जो सामना झाला आम्हाला खूप आनंद झाला. आम्ही या ठिकाणी आलेलो होतो, परंतु एक नव प्रेरणा आम्ही इथून घेऊन आमच्या आदिवासी जिल्ह्यांमध्ये खेळाडू तयार व्हावेत, तुमच्यासारखं स्पिरिट त्यांच्यामध्ये यावं ही या ठिकाणी मनोगत व्यक्त करतो. आणि आम्हाला या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून साहेबांनी या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि आम्हाला संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो आणि दोघं टीमचे पुन्हा एकदा आम्ही अभिनंदन करतो. धन्यवाद.
IC ground doctor Babasaheb Ambedkar Satpur, तसेच आपले सर्व सातपूरकर आणि निलेश कांबळे यांच्या मनापासून सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद.
मंडळी थांबली ते आमचे प्रेरणास्थान प्रकाशजी लोंढे साहेब, म्हणजे एक ते बसलेले होते साहेब, म्हणून हे पूर्ण जनसमुदाय थांबलेला आहे. म्हणून त्यांचे मी खूप खूप आभार मानतो की ते आता आम्हाला मार्गदर्शन प्रेरणा लाभलेले आहे, म्हणून सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
बसत नाही, चांगलं माहिती आहे तुम्हाला. आम्हाला गोव्याला नेलं, तामिळनाडूला, आम्हाला कळतच नव्हतं काही. आम्हाला तिकडे ड्रेस द्यायचे, काय काय द्यायचे, आम्हाला खेळवायचो. मी सांगितलं तिसरा मातृसेना दिवंगत काय सांगतोय, आम्हाला असे खेळायचं घेतलं होतं, मग आम्ही दोघं तिघं चिडायचो, म्हणायचो आमच्या भाषेत त्यावेळेला आम्ही मचका करायचो. मचका म्हणजे काय, आम्हाला घेतलं तुम्हाला घ्यायचं, असे खेळ करायचो. परंतु त्याच्यामुळे काय व्हायचं की ह्या स्पर्धा आम्ही वाढवायला सुरुवात केली. तेव्हा सातपूर राजवाड्यातलं एक आंब्याचं झाड होतं, जिथं आम्ही देशामध्ये आज तुम्हाला कुठेतरी मराठी शाळा भेटते, कुठेतरी हिंदी भेटते, कुठेतरी उर्दू भेटते, कुठेतरी इंग्लिश भेटते, पण मी देशामध्ये आज असं निर्माण केला, मराठी आहे, हिंदी आहे, इंग्लिश आहे आणि उर्दू पण. तिथंच आमच्या स्पर्धा भरायच्या. आणि नंतर जेव्हा मी नगरसेवक झालो, याला SI ground म्हणायचे, ग्राउंडच नव्हतं. आणि SI ग्राउंडचं रूपांतर मी विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. लोक बघताय झाडं, मी आल्यापासून पहिल्यांदा बघितलं इथं शूटिंग इथे
आभार मानीन की त्यांनी मोठ्या संख्येमध्ये आमची मॅच बघायला आले, आम्हाला सपोर्ट करायला आले, बॉस पण आले आणि बाई सुद्धा होते दिवसभर आमच्या सोबत. आणि मी आज माझ्या संपूर्ण टीमचे खूप खूप आभार मानेन की त्यांनी आज त्यांच्या पोटेन्शियल प्रमाणे खेळ करून दाखवला. मागच्या वर्षी याच संघाविरुद्ध आम्ही फायनल इथे हरलो होतो आणि आम्ही ठरवलं होतं की ज्यावेळेस परत एकदा अशी कधी संधी येणार त्यावेळेस ह्याच्यापेक्षा बळकट संघ जरी असला तरी सातपूरचे आमचे म्हणजे आम्ही सगळे सातपूरकर आमचा एकदम जान मारू मॅचला आणि सगळ्या प्लेयरांनी खूप चांगला एफर्ट्स दिला. त्याच्यामध्ये काही आज पाहुणा झाला, काही 2-3 पोरांचे डेब्यू पण होते आणि मेन म्हणजे त्यांनी डेब्यूला एवढी चांगली कामगिरी केली आणि आपल्या सातपूरमध्ये जे मागील 2-3 वर्षापासून जे लीग भरतायत त्याच्यामुळे आपल्या सातपूरला खूप चांगले चांगले नवीन नवीन प्लेयर भेटतायत. आपल्या सातपूरचं नाव आज जगभरामध्ये गाजतंय. आपल्या सातपूरचा अखिलेश सिंग सुद्धा काल 1 करोड रुपयाची टुर्नामेंट सैफ अली खानच्या टीम मध्ये असून जिंकलेला आहे.
तर मग तुमच्यासारख्या थोरांनी जर आपल्या मुलांसाठी अशा टुर्नामेंट भरवत राहील तर नक्कीच भविष्य काळामध्ये इंडिया खेळणारे प्लेअर देखील आमच्या सातपूरमधनं नक्कीच भेटतील भारताला.
दोन्ही टीमा चांगल्या होत्या. समोरच्या टीममध्ये सर्व नाशिकचे होते आणि सातपूरच्या टीममध्ये फक्त सातपूरचे प्लेयर्स होते. तर खूप चांगली फाईट झाली आणि मॅचला मजा आली. चांगलं आहे, दोन्ही टीमांनी चांगला सपोर्ट केला आणि बस.
नियोजन होतं आणि टुर्नामेंट पण खूप चांगली झाली आणि समोरच्या टीमनी, रोहित आणि टीमनी चांगला परफॉर्मन्स केला आणि चांगला स्कोअर दिला. आणि एक सांगतो, आता आम्ही पण काय महाराष्ट्रामध्ये खेळतो म्हणजे आम्ही नाशिक जिल्ह्यातूनच मोठे होऊन नाशिक जिल्ह्याचं नाव मोठं करतोय.
क्या बात है.
आणि रोहितच्या टीममध्ये पण जे म्हणजे एक दोन जण सोडले तर रोहित आणि आम्ही पण कंटिन्यू महाराष्ट्रभर खेळत असतो आणि असं काही नाही आहे. आता आम्ही आमचं हिमती एवढं मोठं झालेलो आहे आणि रोहित आणि त्यांनी पण चांगला गेम खेळला आणि त्यांचं पण अभिनंदन सांगतो, अभिनंदन व्यक्त करतो. आणि बाकी आमच्या टीमने पण चांगले एफर्ट्स केले आणि आमच्या थोड्या चुका झाल्या एक दोन ओव्हरच्या, त्यामुळे आम्हाला एवढे रन पडले. आणि समोरच्या टीमने आणि जो रोहितच्या टीममध्ये जो बॅट्समन आला त्यांनी जे शेवटच्या ओव्हरला 32 पावना म्हणून कोणी त्यांनी चांगली बॅटिंग केली आणि आमच्या चांगल्या बॉलरला त्यांनी 3-4 सिक्स मारून दिले आणि स्कोर चांगला केला.
सातपूर शहरामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये आणि वेळोवेळी जे मार्गदर्शन साहेबांचं आणि संपूर्ण लोंढे साहेबांचं, लोंढे कुटुंबांचं, एकच साहेब एकच श्वास आणि माझा बॉस अशा प्रकारची आमची एक संकल्पना असते या सातपूर शहरामध्ये. RPI जिल्हा प्रमुख पद म्हणजे जसा माझा जन्म झाला तसं मला एकच आठवतं की RPI जिल्हा प्रमुख पद हे नाव जर कधी समोर आलं तर अंतःकरणामधून फक्त साहेबांचा आवाज निघाल्याशिवाय राहत नाही. साहेब, तुमचं मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी मिळालं आहे. आज मयूर असेल, रोहित असेल, समोरची टीम असेल, पण आज साहेब सांगताना एक आनंदाची गोष्ट वाटते. या ठिकाणी कार्यक्रम जिल्हा प्रमुखांचा होता क्रिकेट खेळायला आणि सातपूर शहर खेळत होतं आणि सातपूर शहरासमोर सगळा जिल्हा खेळत होता साहेब एक बाजूला. तर मला असं वाटतं की सातपूर शहरासमोर साहेब तुम्ही जिल्हाही खेळवला आणि आपण जिंकलोही. माझं स्वागत सर्वांना. तुम्ही सर्व ज्यांचा कोणाचा पराभव झाला असेल, कोणी जिंकला असेल, जिंकणारे आपलेच आणि ज्यांचा पराभव झाला ते आपलेच. सर्वांनी परत एकदा ताकदीने उभे राहा. साहेब तुम्हाला मदत करतीलच. साहेबांच्या वतीने मी जास्त काही बोलणार.
सर्वप्रथम मी जिंकलेल्या टीमचं, सातपूर युनायटेड या टीमचं माझ्या PM group परिवाराकडनं खूप खूप स्वागत करतो आणि त्यांच्या समोरच्या टीमचंही खूप खूप त्याच्याही पेक्षा जास्त स्वागत करतो आणि पुढच्या वेळेसाठी त्यांना बेस्ट ऑफ लक माझ्याकडनं. बर ये.
आणि नाशिक वर्सेस सातपूर, सातपूरवाल्यांनी दाखवून दिलेलं आहे की नाशिक तुम्ही कोणी पण आणा, सातपूर हा संघ कधी पण तयार आहे.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.